सात महिन्याचे पैसे थकलेले आहेत, अगदी रडकुंडीला आलेले आहेत संचालक.
नाही, त्यांना बंदच करायचं आहे, पण किमान पैसे तरी द्या. सत्तेमध्ये बसलेल्या मुर्दाडांनो, त्या गरीब माणसाचे चालवणाऱ्याचे पैसे तर द्या. त्यांनी मेहनत करून कमवलेले घामाचे पैसे आहेत, सात सात महिने पैसे देणार नाही. आता त्यांच्याही आत्महत्येची वाट पाहता काय? आणि त्यांच्या आत्महत्या झाल्यानंतर तुम्हाला आनंद मिळत असेल, तुमच्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर पुन्हा वर्षभर देऊ नका. संपून जातील, मरतील, मरू द्या, अशी त्यांची अपेक्षा असावी म्हणून पैसे देत नाहीत. आणि द्यायला सुद्धा या भिकारीकडे लोकांच्याकडे आहे काय? लुटूनच खालाय राज्य, साफ केलेलं आहे राज्य, साफसफाई केलेली आहे. म्हणजे असं म्हणतात की यांना सगळी तिजोरी साफ करताना खरडून ओरबडून कसं खाता येईल तसं त्यांनी साफ केले आहे. त्यामुळे कोणाचेच पैसे मिळत नाहीत. अजून आमदार निधी मिळत नाही, आलेला नाही, डीपीडीसीचा पुरेसा पैसा आलेला नाही, संजय गांधीचे पैसे मिळत नाहीत. आता ते लाडकी बहीण फक्त आणि फक्त किती बोंबलू देत, लोकांना मूर्ख बनवू नका. महा जोपर्यंत या महानगरपालिका जिल्हा परिषद आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण आहे. ज्या दिवशी हे सगळं संपेल, लाडकी बहीण तिकडे आणि आम्ही इकडे, हे ठरलेलं आहे यांची भूमिका. त्यामुळे हे बनवत आहेत बनवा बनवी. आता या बनवा बनवीला किती लोक कधीपर्यंत फसतील येणारा काळ सांगेल.